नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया टॉप 10 घडामोडी. अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी काल शपथ घेतली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प पर्व सुरू झालाय. शपथ घेतल्यानंतर केलेल्या पहिल्या अध्यक्षीय भाषणामध्ये ट्रम्प यांनी अमेरिकेचे सुवर्णयुग या क्षणापासून सुरू झालंय. 20 जानेवारी 2025 हा स्वातंत्र्य दिवस म्हणून जाहीर केला. शपथ घेतल्यानंतर काही तासातच राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जागतिक आरोग्य संघटनेतून अमेरिका बाहेर पडण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केली. अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी शपथ घेतल्यानंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. माझे प्रिय मित्र डोनाल्ड ट्रम्प यांना अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून ऐतिहासिक शपथग्रहण घेतल्याबद्दल शुभेच्छा. एक वेळ पुन्हा साथीने काम करून दोन्ही देशांना लाभ होईल यासाठी व चांगल्या भविष्यासाठी मी तत्पर आहे. पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा, अशा शब्दात त्यांनी एक्सवर पोस्ट करत शुभेच्छा दिल्यात. प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळाव्यात देश विदेशातून लाखो भाविक हजेरी लावत आहेत. महाकुंभ मेळाव्यात नद्यांच्या संगमात आस्थेची डुबकी मारून पवित्र होण्यासाठी भाविक लाखोंच्या संख्येने येत आहेत. त्यामुळे इथे येणाऱ्या भाविकांचा आकडा हा दररोज वाढताना दिसतोय. आतापर्यंत 8 कोटीहून अधिक भाविकांनी प्रयागराजमधील त्रिवेणी संगमात पवित्र स्नान केल्याची माहिती उत्तर प्रदेश सरकारने दिली आहे. देशाच्या राजधानीत 5 फेब्रुवारीला विधानसभा निवडणूक पार पडणार आहे. हरियाणा व Maharashtra च्या धर्तीवर दिल्लीची निवडणूक लढवण्याचा निर्धार भाजपने केलाय. यासाठी भाजपने रणनीती तयार केली असून 27 केंद्रीय नेत्यांकडे प्रत्येकी 2 मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. यासोबतच प्रचाराच्या अखेरच्या टप्प्यामध्ये भाजपच्या सर्व मुख्यमंत्र्यांना दिल्लीत बोलावले जाणार आहे. नागपूर जिल्ह्यातील उमरेड कऱ्हाड अभयारण्यात वाघांची अडवणूक झाल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने वन विभागाला खडसावल्याने वन पर्यटनासाठी वन विभागाने नवीन मानक कार्यप्रणाली तयार केली असून आता नियमांचे उल्लंघन करणारे पर्यटक तसेच जिप्सी चालक आणि मार्गदर्शकांवर 3,000 ते 25,000 दंड ठोठावण्याची तरतूद करण्यात आली आहे. गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा हे शुक्रवारी नाशिक जिल्हा दौऱ्यावर येत असून दुपारी ते त्र्यंबक राजाचे दर्शन घेणार आहेत. त्यानंतर ते मालेगावकडे रवाना होतील. मालेगाव तालुक्यातील अंजक गावातील व्यंकटेश्वरा कोऑपरेटिव्ह फर्मला भेट देणार आहेत. या ठिकाणी सहकार परिषद आयोजित करण्यात आली असून त्यानंतर ते विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. यशवंतराव चव्हाण पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावर कुसगाव येथे Maharashtra राज्य रस्ते विकास महामंडळामार्फत बांधण्यात येणाऱ्या पुलाचे गट्स बसवण्याचे काम सुरू आहे. यामुळे 22, 23 आणि 24 जानेवारी असे 3 दिवस दुपारी 12 ते 3 या वेळेत ब्लॉक करण्यात येणार आहेत. त्यामुळे वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येणार आहे.
बदलापूर लैंगिक अत्याचारातील आरोपी अक्षय शिंदे याचे एन्काउंटर नसून खून झालाय असा निष्कर्ष काढत न्यायालयाने 5 पोलिसांवर गुन्हे दाखल केले असून याला जबाबदार कोण असा प्रश्न संजय राऊत यांनी माध्यमांसमोर उपस्थित केलाय. नाट्यप्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे. मी वर्सेस मी हे नवीन नाटक प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हे नाटक गूढ आणि थरारक धाटणीचं असलं तरी समाजातील काही संवेदनशील विषयावर आणि मानवी नात्यावर भाष्य करतं. नाटकात विविध ठिकाणं असल्यानं नाटकातील दृश्यरचना प्रेक्षकांसाठी पर्वणी असणार आहे. मुंबई क्रिकेट संघ 23 जानेवारी रोजी जम्मू काश्मीर विरुद्ध रणजी ट्रॉफी सामना खेळणार आहे. यासाठी आता मुंबई क्रिकेट असोसिएशनने सामन्यासाठीचा संघ जाहीर केला असून यामध्ये कर्णधार अजिंक्य रहाणे, रोहित शर्मा, युवा फलंदाज यशस्वी जयस्वाल, श्रेयस अय्यर आणि शार्दुल ठाकूर यांनाही संधी मिळाली आहे. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.